नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे अतिशय मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी गावरान व्हेज थाळी करणार आहोत. थंडीचे दिवस चालू आहेत आणि मस्त अशी ही व्हेज थाळी होते, अप्रतिम लागते. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे सगळ्यात अगोदर चवळीची पालेभाजी घेतलेली आहे. चवळीची पालेभाजी स्वच्छ निवडून घ्यायची आणि धुवून घ्यायची. इथे अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ दोन तास मी भिजवून ठेवलेली आहे. त्यानंतर ही चवळीची भाजी जी आहे ती आपण जराशी मोठी मोठी पानं अशी चिरून घेणार आहोत. पहिल्यांदा स्वच्छ ही भाजी नीट करायची, निवडून घ्यायची आणि त्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि या प्रकारे अशी मोठी मोठीच पानं राहतील या प्रकारे ही चिरून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि एक कढई इथे गरम करून घेतली. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी घातली आहे, जिरे घातलेले आहेत आणि त्यानंतर एक मोठा कांदा इथे चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे. आणि आपण भिजवलेली जी हरभऱ्याची डाळ आहे तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आणि छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर एक चमचा इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट, कांदा आणि हरभऱ्याची डाळ सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ येऊ द्यायची. त्यानंतर एक दोन मिनटांनी मी झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हळद पण व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी चिरून ठेवलेली चवळीची भाजी आहे ती सगळी या फोडणीमध्ये घालायची आणि व्यवस्थित अशी ही भाजी परतवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. आता इथे आपण याच्यामध्ये जी भिजवलेली हरभरा डाळ घातलेली ती मी दोन ते तीन तास छान भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ही शिजायला फारसा वेळ लागत नाही. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे मीठ घातल्यानंतर व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि भाजी लवकर शिजते. दोन ते तीन मिनटं पुन्हा मी हे वाफवून घेतलेली आहे भाजी. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालायचे आहेत. लाल तिखट पहिल्यांदा घातलेला आहे. त्यानंतर इथे धणाजिरा पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे. साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही घालू नका. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे दोन ते तीन मिनटं चांगली परतून घ्यायचे, म्हणजे आपले जे तिखट मसाले आपण जे घातलेत ते व्यवस्थित मिक्स होतात. आता इथे परतून झालेलं आहे आणि इथं भाजी तुम्हाला चेक करून दाखवते, डाळ मस्त शिजलेली आहे. झटपट आपली चवळीची भाजी इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे भरीत करणार आहोत. त्यासाठी मी हे मोठं काळं वांगं घेतलेलं आहे. पहिल्यांदा स्वच्छ धुवून हे वांगं घ्यायचं आणि या प्रकारे मधनं छेद द्यायचा आहे आणि चेक करायचं, कारण ही वांगी आतमधनं काही वेळा किडकी असतात.
त्यानंतर मी इथे लसूण सोलून घेतला आहे आणि जिथे आपण छेद दिलेला आहे त्यामध्ये मी हे लसणाच्या पाकळ्या एक एक घालते आहे. त्यामुळे आपण जेव्हा हे वांगं भाजू त्यावेळा ते लसूण पण भाजलं जातं आणि वांग्याला पूर्णपणे लसणाचा मस्त असा वास सुटतो. त्यामुळे काय होतं की आपण जेव्हा वांगं भाजतो तेव्हा लसूण पण त्याच्यामध्ये भाजला जातो आणि त्याचा स्मोकी असा फ्लेवर पूर्ण वांग्याच्या आतमध्ये पसरतो आणि त्यामुळे भरीत मस्त होतं. वरतून तेलाने थोडंसं वांग्याला ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे काय होतं वांगं पटकन शिजतं, वरचं कवर त्याचं जे टणक असतं ना ते भराभरा शिजलं जातं. आता हे डायरेक्ट गॅसवरती मी इथे वांगं जरा ह उलत पालत करून हलवून चांगलं भाजून घेणार आहे. खरपूस असं भाजून घ्यायचं. वरचं कवर जे असतं ना ते अगदी मऊसूत असं होतं तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथनं साईडने अशी वाफ वगैरे जाते आणि वरचं कवर आता बदलायला लागलं आहे. या प्रकारे हे जर होत आलं आणि मऊसूत असं झालं की समजायचं की आपलं वांगं मऊसूत छान शिजलेलं आहे. वांगं भाजलेल्याचा एक मस्त वास पण सुटतो आणि त्याचबरोबर ते वरतून मऊसूत असं होतं. मध्ये उभं करायचं कारण खालची बाजू ना ती पटकन शिजली जात नाही. आता सगळीकडनं वांगं छान शिजलेलं आहे. आता हाताला बघितलं तर असं मऊसूत असं लागतंय. त्यानंतर याचा देठ आहे ना तो काढून टाकायचा आणि वरचं जे साल असतं ना ते काढून घ्यायचं. ते पटकन निघतं कारण वांगी पूर्ण हे शिजलेलं असल्यामुळे वरचं जे काळं साल आहे ना ते भराभरा निघतं. या प्रकारे मी वरचं जे काळं कवर आहे ते सगळं पूर्ण इथे काढून घेतलेलं आहे.
तुम्ही हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर पण काढून घेऊ शकता किंवा गरम असताना काढायचं असेल तर पाण्याचा जरा हात लावून काढता येतं. हे वांगं पूर्णपणे शिजल्यामुळे अगदी मऊसूत झालेलं असतं, त्याच्यामुळे हे लगेचच मॅश होतं. या प्रकारे मी सुरीने पहिल्यांदा काप दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर फोर्कने याने मी हे मॅश करून घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे कढई एक गरम करून घेतलेली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी घालायची, त्यानंतर जिरे घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. बारीक चिरलेला कांदा इथे घालायचा आहे आणि कांदा आपल्याला फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढे हिंग घातलेलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे आपला इथे. त्यानंतर याच्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातलेलं आहे, त्यानंतर गरम मसाला इथे घातलेला आहे आणि पुन्हा हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, स्लो गॅसवरतीच आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वांगं मॅश करून ठेवलेलं आहे ते पूर्णपणे याच्यामध्ये सगळं घालायचं आहे आणि पुन्हा सगळं एकजीव करायचं आहे, एक मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे सगळं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, धणा जिरा पावडर घातलेली आहे.
आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. झटपट आपलं इथे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, अप्रतिम लागतं खूप. त्यानंतर लगेचच आपण इथे बाजरीची भाकरी करणार आहोत. थंडीचे अजून दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे बाजरीची भाकरी ही उष्ण असते आणि प्रकृतीला खूप चांगली असते थंडीमध्ये खाल्लेली. पीठ घेतलेलं आहे बाजरीचं इथे, त्याच्यामधलं थोडंसं पीठ आपण वरतून भाकरीला लावण्यासाठी म्हणून काढून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. बाजरीच्या पी पिठामध्ये जरासं मीठ घातलं म्हणजे भाकरी खूप चविष्ट लागते. त्यानं थोडंसं मीठ घातल्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. हाताने या प्रकारे थोडंसं पाणी घ्यायचं आणि या प्रकारे मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. चांगलं पीठ जर मळून घेतलं तरच भाकरी छान फिरते म्हणजे आणि मस्त अशी होते, मऊसूत होते, फुगते चांगली आणि हलकं होतं हे पीठ. या प्रकारे हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला पाण्याचा हात लावून लावून. या प्रकारे याचा आता घट्टसर असा गोळा तयार करून घेतला आहे आणि याच्यामध्ये एक आता मी गोळा काढून घेतलेला आहे ज्याची आपण भाकरी करणार आहे. उरलेला आपण साईडला ठेवलेला आहे. या प्रकारे पुन्हा करताना चांगलं मळून घ्यायचं पीठ, गोलसर याचा गोळा तयार करायचा आणि खालच्या बाजूला थोडं पीठ घालायचं, त्यामुळे भाकरी पटपट सरकते, पुढे जाते आणि गोलसर अशी होते. बोटांना पण वरच्या बाजूला पीठ लावून घ्यायचं आणि मग वरतून भाकरी थापायला सुरुवात करायची, म्हणजे जो पिठाचा गोळा आहे तो हाताला चिकटत नाही. मग पीठ लावल्यामुळे, कोरडं पीठ लावल्यामुळे बोटं येत नाही का, ती भाकरीला चिकटत नाही. या प्रकारे भराभरा ही भाकरी सरकते, तुम्ही बघू शकता पटपट ही भाकरी पुढे सरकते, मस्त अशी होते. कडेला पातळ आणि मध्ये जाडसर अशी ही भाकरी मी करून घेतली. एवढ्या जाडीची भाकरी केलेली आहे. आता ही तव्यावरती घालायची. तवा पण मी इथे गरम करत ठेवलेला आहे अगोदरच. इथे तव्यावरती भाकरी घालायची आणि जी पिठाची बाजू आहे बाजू आहे ना ती वरच्या बाजूला येईल या प्रकारे घालायची आणि त्या बाजूला वरतून पाणी लावून घ्यायचं आणि पाणी सगळीकडे असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं. या प्रकारे वरती पाणी लावल्यामुळे भाकरी आपली मऊसूत अशी शिजते. आता हे वरचं पाणी पूर्णपणे सुकलं की ही बाजू पलटून घ्यायची आपल्याला. या प्रकारे दुसरी बाजू आपण पलटून घेतलेली आणि खालच्या बाजूला जरासं तांबूस असे छान स्पॉट आले की आपण तवा खाली उतरायचा आणि वरची जी बाजू असते ती आपण इथे शेकून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म अशी भाकरी आपली फुगलेली आहे. या प्रकारे साधी सोप्या पद्धतीने मी पटकन इथे एक भाकरी करून दाखवली. आता पुन्हा एकदा दुसरी भाकरी पण इथे थापलेली आहे. दुसरी भाकरी पण तुम्हाला दाखवते. सेम तीच प्रोसिजर केलेली आहे. खालची बाजू एक बऱ्यापैकी शिजली की तवा खाली उतरून घ्यायचा आणि भाकरीची वरची बाजू आहे ना ती गॅसवरती डायरेक्ट भाजायची. सगळीकडे भाकरी फिरवत फिरवत भाजायची म्हणजे ती सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजते. आता लगेचच आपण इथे ताटामध्ये वाढून घेऊया.
इथे मी चवळीची भाजी वाढलेली आहे. या प्रकारे तुम्ही चवळीची भाजी करून बघा, खूप छान लागते. त्यानंतर इथे आपण काळ्या वांग्याचं जे भरीत केलेलं आहे, गॅसवरती शेकून केलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये ज्या लसणाच्या पाकळ्या भरल्या आहेत त्याच्यामुळे मस्त स्मोकी असा फ्लेवर भरताला आलेला आहे. त्यानंतर इथे केलेली बाजरीची भाकरी, थंडीसाठी आवर्जून केली जाणारी ही bhajrichi Bhakri आहे आणि त्याच्याबरोबर मस्त असं सॅलेड घेतलेलं आहे. झटपट ही थाळी इथे तयार झालेली आहे. मस्त होते. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती, अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच मस्त नवीन चमचमीत झणझणीत अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.